जीवनविद्या मिशनच्या तत्त्वज्ञानावर आधारित फाउंडेशन कोर्स उत्साहात व ऐश्वर्यात संपन्न. जीवनविद्या ज्ञानसाधना केंद्र सांगली व मिरज यांच्या वतीने सांगली येथील भावे नाट्यगृहात रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी फाउंडेशन कोर्स मोठ्या उत्साहात ऐश्वर्यात संपन्न झाला. सांगली, मिरज, कवठे महांकाळ, आरग, बेडग, नरवाड, लिंगनूर, खटाव तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर, इचलकरंजी, जांभळी, कुंभोज इत्यादी ठिकाणाहून अनेक मान्यवर नागरिक सदर कोर्सला उपस्थित होते. जीवनविद्या मिशन फाउंडेशन मुंबईकडून आलेल्या सौ अल्पनाताई काळोखे मॅडम व श्री दर्शन राणे यांनी ओघवत्या भाषेत तन मन धन याविषयी अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं. कोर्ससाठी सांगली, मिरज व मिरज शाखेतील सर्व उपकेंद्रातील तसेच जांभळी, कोल्हापूर शाखेतील अनेकांचे सहकार्य लाभले. यावेळी कोर्ससाठी आलेल्या अनेक मान्यवरांनी हे ज्ञान आम्हास यापूर्वीच मिळायला हवे होते असे मत व्यक्त केले. सदर कोर्स सर्वांना आवडला, त्यामुळे पुढील ॲडव्हान्स कोर्ससाठी अनेकांनी कर्जत येथील ज्ञानपीठात होणाऱ्या कोर्ससाठी नोंदणी केली.
करा, योग करा, तुम्ही उडू शकता का? उडू शकत नाही. तुम्हाला बुद्धी दिली आहे, विमानातून उडू शकता, तुम्ही उडू शकत नाही. तुम्ही समुद्रात व्हेल माशासारखे बुडी जाऊ शकता विदाउट ऑक्सिजन? नाही. निसर्गाचे नियम बाधित आहे शरीर, निसर्ग नियमांसहित स्वयंचलित, स्वयंनियंत्रित. तुम्हाला कोणीतरी सांगितलं असेल आज कोर्स आहे, पण आलं कोण? स्वतः उठून चालत. स्वयंनियंत्रित, स्वयंचलित, पद्धतशीर व्यवस्था ही मगापासून आपण बघतोय. इथे सगळ्या गोष्टी कशा पद्धतशीर आहेत. एक माणूस दुसऱ्या माणसासारखा नाही, एकाच्या बोटा दुसऱ्यासारखी नाही. आतमधल्या सगळ्या व्यवस्था, शरीर साक्षात परमेश्वर, शरीर साक्षात. एकदा जोरदार टाळ्या आपल्या स्वतःसाठी वाजवायला.
या मनरूपी घोड्यावर जर आपण स्वार झालो तर आपला जीवन प्रवास सुखाचा होतो, आनंदाचा होतो, आपल्याला यश मिळतं, समाधान मिळतं. पण मनरूपी घोडा जेव्हा आपल्यावर स्वार होतो तेव्हा आपल्या जीवन प्रवासात अडथळे येतात, संकटांचा सामना करावा लागतो, अपयश मिळतं. मग या मनरूपी घोड्या